43 माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा तुम्ही केला, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
अतिशय 6च्या 6 तालुक्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे आणि विशेषतः माळशिरस तालुका हा महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड करेल अशा पद्धतीनं या ठिकाणी मतदान होणार आहे.
माळशिरस तालुक्याचा विशेष तुम्ही गटनिहाय म्हणजे गाव जिल्हा परिषद गटनिहाय तुम्ही नियोजन असा दौरा केला, त्या दौऱ्याच्या निमित्तानं काय सांगाल?
नाही, मी 2 वेळा प्रत्येक गावचा दौरा केलेला आहे. लोकांचा उत्साह पराकोटीचा आहे आणि मोहिते पाटील गट आणि आम्ही एकत्र झाल्यानंतर खाली 2-5% लोक राहतात, बाकी सगळे 95% लोक सोबत आहेत.
माळशिरस तालुका 2 लाखाचं लीड देईल?
2 लाखाचं नाही देणार, पण साधारणतः 1.5 लाख ते 1.75 लाखाच्या आसपासचं लीड हे माळशिरस तालुक्यामधून भेटेल.
माण खटाव असेल, सांगोला असेल, असं वातावरण आहे की तिथं पाणी फिरल्यामुळे तेथील मतदान कमी जास्त होण्याची शक्यता आहे, ते तेथील वातावरण कसं आहे?
नाही, एकही तालुका हा पाठीमागे राहणार नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये लीड मिळणार आहे. 30, 40, 50 हजार, कुठलाही तालुका पाठीमागे राहत नाही.
असं बोललं जात आहे की माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार फिक्स धैर्यशील मोहिते पाटील आणि परमनंट आमदार उत्तमराव जानकर, तर कसं वाटतं यानंतर?
नाही, निश्चितपणानं या ठिकाणी खासदार तर ते होणारच आहेत. आमदारकीची निवडणूक 4 महिन्यानंतर आहे. आमची तडजोड झालेली आहे. नक्कीच या तालुक्यामध्ये काही ना काहीतरी भविष्यामध्ये चांगलं घडेल.
धन्यवाद.